मंदिर आहे गावात.
हो, गावात मंदिर आहे.
डॉक्टर गाय खुराक खात नाही,
नाही, गाय खात नाही पुरा.
गाय खुराक खात नाही, वास काढते.
वास काढ, वास काढ. हो.
ती गाय खुराक खात नाही, वास काढते. डॉक्टर Khillar Cowचा खुराक चारणार आहे. चॅलेंज आहे आपला, किती खाणार.
आज सात बाराचं मैदान खटाव.
डॉक्टर म्हणते बघूया खाते का, पण ती खुराक खात नाही आणि तिला दूध वाढायसाठी खुराक चालू करायचा आहे. बघूया खाते का नाही. ही पैदास झाली आणि ह्याला दूध कमी पडतंय, ह्याला दूध वाढवायचं आहे गाईच, त्यासाठी खुराक चालू करायचा आहे आणि गाई खुराक खात नाही. पाणी जास्त झालं.
हम्म.
पुढच्या टायमिंगला एवढं पाणी ठेवू नका.
नाही.
ए बघ कशी खाते.
खाल्लं. हम्म.
मग आहे नाही काय तर दम आहे की नाही त्याच्यात?
हाय हाय. खातच नव्हती ती खुराक.
मग खुराक खातच नव्हते.
नाही, खपरी पेंड म्हणजे टा अर्धा किलो जर समजा टाकली नाही, त्यातलं थोडं चार पाच अशी उचलणार, परत हे करणार, खाणार नाही.
हा, खपरी पेंट तेवढी खायची, ती बी थोडी
थोडी खायची असं नाही.
पुसून खाणार. आणि नाही नाही आता एक दोन तीन दिवस झालं का नाही, घाम्याला जरी दिसलं का नाही ती उड्या मारल,
हम्म. हम्म. नाही, घेऊ मग आपण तुमच्याकडून घेऊ आता.
है ना.
ह्याला तर घेऊ, घ्यायला लागणार, हे घेऊ तुमच्याकडून.
हा, दूध कमी पडतंय वासराला, बाकी काय नाही. बरं काय झालं, म्हणले फीडबॅक घ्या, फीडबॅक खुराकाचा कसा आहे काय आहे.
हा.
तर म्हणलं थांबा आता काहीतरी डोकं लावूया. नेमकं डॉक्टरचं घर आहे इथं. सात बारा मैदान किती येत ना, एक किलोमीटर.
नाही, अर्धा किलो.
डॉक्टर अर्ध घामेलं होतं.
हम्म.
एवढा खुराक पहिल्यांदाच खाल्ला काय?
हो.
मग आता डॉक्टर आहे, जनावराचा डॉक्टर ना?
हम्म.
किती वर्ष झाले?
न- मी आता चालू केलंय.
हा
सेकंड इयर झाले माझं, कोर्स झाला माझा वेटरनरीचा, एल एम डी पीचा.
हा हा,
ते कोर्स होऊन माझं आता चालू केलं मी पण.
खाते नाही चाटून?
हम्म.
कारण बरेच जण लोक म्हणले थांबा थोडं घेऊन बघतो खातेत का नाही बघतो, पण खातेत.
हां.
जे जनावर खुराक खात नाहीत ते सुद्धा असे चाटून खातेत.
अरे काय ते डोकं लावून केलं ना ते.
हम्म.
असंच असंच काय बी नाही ते. ऋषी, आहे नाही रिझल्ट आहे की नाही?
तर काय न खाणारे खात्यात म्हणजे काय वाता येते त्या पोत्याचं, काय येत नाही.
आहे ना?
एहे.
म्हणजे गाय खुराक खात नव्हती, ते असं घाम्याला चाट. हे आपली गाय नाही, ही डॉक्टरची गाय आहे, थर्ड पार्टी असं काय. मग आता डॉक्टर कुठला खुराक देणार?
खुराक आता हेच चालतं तुमचा Khillar Cowचा परमनंट.
परमनंट.
परमनंट. जनावराला आड आवडेल तीच आहे ना ह्यात, त्यामुळे ती पण खातोय ना. आता बाजारात बी येतंय, त्यात काय होते आणि हे निघतंय वरनं खेळ.
हां, तरी अर्ध घाम्याला ठेवलं होतं, त्यानं एवढा खुराक पहिल्यांदाच खाल्ला.
हम्म. पहिला तर चाटून खाल्लं आणि.
हम्म.